सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वाखरी पंढरपूर या पालखी मार्गाला एकेरी मार्ग करण्यात आले असून या मार्गावर वाहतूक पोलिसांनी सूचना फलक आणि अत्यावश्यक सुविधा देऊनच कारवाई सुरू करण्याची मागणी नागरिकातून होत आहे.
वाखरी ते पंढरपूर शहरातील केबीपी चौक या मार्गावर गेल्या अनेक दिवसापासून वाहनांच्या वाढत्या संख्येमुळे सततच्या वर्दळीमुळे वारंवार अपघात होत आहेत. या अपघातामुळे कित्येक नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले, तर अनेक जणांना कायमचे अपंगत्व देखील आले. याची गंभीर दखल घेत जिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांनी या मार्गावर एकेरी वाहतुकीचे आदेश दिले. परंतु स्थानिक पोलीस प्रशासन व वाहतूक शाखेचे योग्य नियोजनाअभावी अपघाताची मालिका थांबण्याचे नावच घेत नाही. वारंवार सांगून व कारवाई करून देखील नागरिक एकेरी वाहतुकीचे पालन करीत नाहीत. अशी सबब सांगत नागरिकांना गुलाबाची फुले देऊन गांधीगिरी करण्याचा स्टंट पोलीस प्रशासनाकडून नुकताच करण्यात आला आहे. वास्तविक पाहता स्वतःचे अपयश झाकण्यासाठी पोलीस प्रशासनाने केलेला हा केविलवाणा प्रयत्न होय. वास्तविक केबीपी चौक व वाखरी येथे एकेरी वाहतुकीचे सूचना फलक लावणे, नागरिकांना एकेरी वाहतुकीची सवय लागण्यासाठी काही दिवस सदर ठिकाणी वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याची नेमणूक करणे, त्याचबरोबर वळणावर सर्कल अशा अनेक गोष्टींची सुविधा देण्याची आवश्यकता असताना उलट नागरिकावरच कारवाई करण्यात पोलीस प्रशासन समाधान मानत आहे. त्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त होत आहे.
आज पंढरपूरमध्ये पहिल्यांदा आम्ही पाहिलं की कायद्याचं पालन केलं जात आहे. त्या कायद्याच्या पालनाचं आम्ही स्वागत करतो, परंतु पंढरपूरमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांची जी काय अडचण निर्माण होऊ लागले सर्वसामान्य लोकांची, इथल्या जनतेची, त्या अडचणीला शासनाने कुठेतरी सहकार्य करून RTOचा जो काही नियम आहे त्याचे फलक लावावेत दर 200 मीटरवर आणि लोकांना समजेल अशा भाषेत लोकांपर्यंत त्यांचे विचार पोहोचावे.
लग्न असो, वाढदिवस, सर्व कार्यक्रमांसाठी निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर आश्रम. धार्मिक कार्यक्रम, मुंज, डोहाळे जेवण व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी भव्य स्वतंत्र हॉल, तसेच स्वतंत्र भोजन कक्ष, त्यामध्ये स्वतंत्र किचनची व्यवस्था. आश्रमाचा शांत, विस्तीर्ण व निसर्गरम्य परिसर, स्वतंत्र पार्किंगचीही व्यवस्था, तसेच 24 तास वीज व पाणी, जनरेटरचीही सोय, पिण्यासाठी मिनरल वॉटरची सोय, यात्रेकरूंसाठी राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, तसेच 66 प्रशस्त रूम्स व AC रूम्सही उपलब्ध.
भाविकांचे आकर्षण असलेली सर्वात मोठी पांडुरंगाची मूर्तीही आमच्याच आश्रमामध्ये आहे. तर मग आपल्या कार्यक्रमासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता: परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर आश्रम, अहिल्या चौक, विठ्ठल पेट्रोल पंपाजवळ, टेंभुर्णी रोड, भटुंबरे, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.